आणि ज्यांचा विजय पक्का झालेला आहे अशांच्या सभेसाठी आलेले आहेत असे आमचे अनिल अण्णा गोटे. धुळ्यात एकच नेता, धुळ्यात एकच विजन असणारा नेता म्हणजे आमचे अण्णासाहेब, आपले तुमचे माझे अण्णासाहेब. बाकीचे नेते नाही, त्यांना गांडूळ म्हणू आपण. एकच नेता अण्णासाहेब. सन्माननीय व्यासपीठ धात्रक साहेब, 2च मिनिटं सांगितलेले आहेत, म्हणून मी सर्वांची व्यासपीठावर विराजमान महाविकास आघाडीच्या सर्व तोलामोलाच्या नेतेगणांची माफी मागते. सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्यासमोर बसलेले सर्व सुजान असे नागरिक, धुळे शहरातील माझ्या सर्व माता भगिनी, माझे भाऊ आणि बहिणी यांना सर्वांना माझा जय महाराष्ट्र. 15 लाखापासून सुरू झालेला प्रवास, 15 लाखापासून सुरू झालेला प्रवास शेवटी 1500 रुपयावर येऊन थांबला, शेवटी 1500 रुपयावर येऊन थांबला. मताची आली कडकी म्हणून आम्ही बहीण झालो लाडकी. तुम्हाला इतक्या दिवसात कधीच रक्षाबंधन दिसलं नाही का? शिंदे सरकारला आणि या फडणवीस सरकारला तुम्हाला आमचं कधीच रक्षाबंधन दिसलं नाही, फक्त 2024चंच रक्षाबंधन दिसलं का? फक्त 2024चंच रक्षाबंधन दिसलं का? म्हणून आता आम्ही बहिणी इतक्या मूर्ख नाहीत की तुमच्या 1500 रुपयात भुलणार आहोत, कारण की आम्हाला माहिती आहे खुर्चीची झाली भीती, म्हणूनच आम्ही झालो तुमच्या लाडकी. म्हणून आता सोडणार नाही. बोलण्यासारखं भरपूर आहे. मी अण्णासाहेबांचं एक छोटंसं उदाहरण तुम्हाला देते. मी त्या दिवशी देणार होती आणि मी समोरच्यांवर बोलतच नाही, कारण की त्यांची तेवढी लायकीच नाही, तेवढी तेवढी पात्रता पण नाही, कारण की आपला विजय हा पक्का झालेला आहे. अण्णासाहेब, तुम्हाला आठवतं का 2018 साली आम्ही नागपूर अधिवेशनात सर्व शिक्षक पदवीधर आंदोलन करत होतो, त्यावेळेला मी तुमच्याकडे आली होती आणि त्यावेळेला मला आपल्या धुळ्यातल्या शिक्षकांनी, जे मुस्लिम बांधव आहेत त्या बहिणींनी मला सांगितलं होतं की ताई, भारतीय जनता पार्टी आपल्याला अनुदान देणार नाही, आपल्याला जर अनुदान हवं असेल तर आपल्या धुळे शहरातला एक वाघ आहे म्हणे अनिल अण्णा गोटे, यांच्याकडे आपल्याला जावं लागेल. ते भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, पण खरं असलं तर ते भारतीय जनता पार्टीचा सुद्धा ऐकणार नाहीत असे आमदार आहेत, आपल्याला त्यांच्याकडे जायचं. आणि ज्या वेळेला आम्ही अण्णासाहेबांना भेटायला गेलो, अण्णासाहेबांनी आमच्याकडून फक्त 5 मिनिटं ऐकून घेतलं आणि एक पत्र असं सडेतोड लिहिलं. तेव्हा मला वाटलं बीजेपीचा आमदार असणारा बीजेपीला एवढं खणकावून पत्र लिहिणारा खरा वाघ आहे. त्यावेळेला मी ठरवलं आणि अण्णासाहेब आमच्याबरोबर अधिवेशनात आले आणि शिक्षण मंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना, कोणते फडणवीस मला नाही माहिती काय म्हणतात तुम्ही त्याला, त्यांच्याशी मला बोलायचं नाही, मला म्हणा, आम्ही बोलत नाही. त्यांना खणकावून सांगितलं आणि त्यांच्या दालनात असा नेता मी पहिल्या वेळेस बघितला, अगदी जोरात आणि जोमाने गेले आणि म्हटले की हे शिक्षक हे पिढ्या घडवतात आणि तुम्ही जर त्यांना अनुदान देत नसेल तर मी इथे आंदोलनाला बसतो. आणि अण्णासाहेब आमच्या बरोबर भर सदनात नागपूरच्या अधिवेशनात असे खाली बसले, मी स्वतः बघितलेलं आहे बाबांनो आणि बहिणीनो. म्हणून एकच सांगायला आलेली आहे, या मिंदे आणि या शिंदे आणि या फडणवीस सरकारची आता तुम्हाला रवानगी करण्याची वेळ आलेली आहे. हे धुळे शहर, अण्णासाहेब, धुळे शहराविषयी सांगते, हे धुळे शहरात आजूबाजूला तुम्ही गेला असणार तर टोल बंद शहर हे धुळे शहर झालेलं आहे. बघितलं का तुम्ही? सगळीकडून टोल. आपल्या धुळे शहरात यायचं असेल तर टोल द्यावा लागतो, तो पण 165, 170 रुपये. म्हणजे आपल्याला स्थानिकांना सुद्धा अण्णासाहेब टोल द्यावा लागतो. म्हणून एक बहीण म्हणून मी तुम्हाला विनंती करते, एक लेक म्हणून विनंती करते, आपण आमदार तर आहातच, पण आपलं सरकार येणार आहे त्यावेळेला आमच्या धुळे शहरातल्या लोकांना, किमान स्थानिकांना सुद्धा त्या टोलमधून मुक्तता द्यावी, याच्यासाठी तुम्हाला विनंती करते अण्णासाहेब. या टोल बंदीऐवजी हे धुळे शहर हे नॅशनल हायवेला जोडलेलं आहे. पाचही ठिकाणून नॅशनल हायवे जातो, तर या धुळे शहरचा विकास हा किती जोमाने झाला पाहिजे होता. आपल्या मुलांना हाताला काम मिळायला पाहिजे होतं. आणि हे बीजेपीचे उमेदवार आत्ता सांगतात की मी MIDCचा विस्तार करतो आणि मी इंदोर रेल्वे मार्गाची रेल्वे जी आहे ती खोटी रेल्वे नाही, तर मी परमनंट रेल्वे आणतो. तुमच्या खासदाराने मग ती काय इव्हेंट करून घेतला होता? ते जे पोस्टर लावले होते तो इव्हेंट होता का मग खोटी होती का ती रेल्वे? म्हणजे तुमचेच खासदार जे माजी आहेत ते सांगतात की मी रेल्वे आणली आणि तुम्ही म्हणतात की रेल्वे आली नाही. म्हणजे हे खोटं जे आहे ते आता ह्या गाडायची वेळ आलेली आहे. म्हणून बाबांना एकच सांगते, 20 तारखेला मशाल, मशाल या चिन्हावर बटन दाबून अण्णासाहेबांना विजयी करा, कारण की त्यांच्याजवळ धुळे शहराचं विजन आहे. मतांसाठी त्यांनी कधीच धर्माचं रिजन सांगितलं नाही. म्हणून तुम्हाला एकच सांगते, ये महाराष्ट्र के बीजेपी के नेता ने दुनिया में बेजान इमारतों को भी मुस्लिम हिंदू में बांट दिया है. इसकी वजह से इनकी औकात दिखाने का टाइम आ गया है. म्हणून 20 तारखेला मशाल पेटणार आणि अण्णासाहेबांना 50,000चा लीड मिळणार, याची आपल्याला सगळ्यांना खात्री आहे. एवढंच बोलते, वेळ खूप झालेला आहे, बऱ्याच वक्त्यांना बोलायचं आहे. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.